हो नमस्कार. झाला का सौदा वगैरे?
ये इकडे भाऊ. अ, भाऊ इकडे.
बघू शकता मित्रांनो, ह्या म्हशीचा सौदा झालाय. अं,
हे भोकरदनहून आले होते.
हा हा
म्हणलं माहित ते दोन म्हशी दिल्या आम्ही, एक लाख पंधराला दिली.
हा हा ही अं, किती वेळ त्याची?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? बघू शकता मित्रांनो, कवळी पारडी आहे. आणि कोणत्या जातीत आहे भाऊ?
मुरा ही काय मुरा.
बघू शकता प- शिंगडी कशी म्हशीची, एकदम प्युअर क्वालिटीची म्हैस. अं, काय बोल दिलं दादा हिच्यात?
हिला ही चौदा लिटरच्या बोली होती.
चौदा लिटरच्या का? किती दिवस टाइम आहे अजून खाली व्हायला?
तिला आठ दिवस.
आठ दिवस.
अ, भाऊ
कुठून आले शेतकरी मित्र म्हणले?
तुम्ही सांगा तुमची मुला कुठून आले तुम्ही?
वालसंगी वालसंगी
इकडे बोला ना.
कुठून?
वालसंगी.
हा हा हा. किती म्हशी घेतल्यात आपण?
हा, दोन घेतल्या ना.
किती घेतलं? दोन घेतले का?
हा.
अं, आपल्याकडे पहिलं काही गोठा वगैरे आहे का घरी?
हा, कोटा आहे ना.
आहे का?
हा,
अं, केवढ्याला झालाय सौदा हिचा?
एक पंधरा झाला ना. एक पंधरा.
पंधरा झालाय.
एक पंधराला. बघू शकता मित्रांनो, एकदम नाथखोळा क्वालिटीची म्हैस आहे आणि मुरा जातीची प्युअर आणि एक पंधराला. आपल्याकडे आहेत का पहिले मुरा जातीच्या काही?
हा, एक आहे ना बाबा.
एक आहे का? अं, तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर भाऊ नंबर आहे काय?
या सांगा ना, ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी झिरो आठ झिरो तीन चौदा सत्याऐंशी.
मित्रांनो बघू शकता अशा क्वालिटीच्या म्हशी. वडा बरं दादा.
Gavathi Arjun.
अं, अजून इतर माल आहे का आपल्याकडे उपलब्ध इतर दिवशी?
आहे ना, गोठ्यावर भेटत
गोठ्यावर भेटतो का? आणि बाजारात किती होते आज?
पाच होते.
पाच होते का? मित्रांनो, सगळ्या म्हशी त्यांच्या खरेदी विक्री झाल्या आहेत. आता त्याच्यानंतर हे शेतकऱ्याकडून घेऊन खरेदी विक्री करतात, व्यापारीच आहेत बाजारात. जर तुम्हाला अशा प्रकारे जर म्हशी खरेदी करायची असतील, बघू शकता मित्रांनो, शेतकरी मित्राची म्हैस उपलब्ध आहेत. नमस्कार दादा, काय नाव म्हणले आपलं?
नमस्कार. कैलास साहेबराव गोंडे.
कैलास साहेबराव गोंडे. कुठले आहेत आपण प्रॉपर?
भेंडा.
भेंड्याचे आहे का?
हा.
भेंड्याचे व्यापारी आहे मित्रांनो, बघू शकता. आज किती माल होता आपल्याकडे?
चार होत्या.
चार विकल्या का सगळ्या?
तीन एकला एवढी एक राहिली.
एकच राहिली का?
हा.
क्वालिटीच्या म्हशी असतात आपल्याकडे राव, एक नंबरच्या.
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असत्या. हा, एक नंबर क्वालिटी लागन तशा.
कोणत्या कोणत्या जातीतल्या असतात?
मुरा असत्या, मसाना असत्या, जाफर असत्या, गावरान असत्या, सगळ्या प्रकारच्या म्हशी असत्या.
सगळ्या प्रकारच्या म्हशी. व्यापारीचे ना आपण?
हा, व्यापारीचे.
हिचे काय सांगितले बरं?
इथे सांगतो आम्ही एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
याच्यात काही कमी जादा?
होईन मागं पुढं सौदे बसल्यावर.
किती वेळ त्याची?
तिसऱ्यांदा आता.
खाली झाली का?
नाही खाल्ले का बने अजून जर ना पाच सहा दिवस कच्ची.
मित्रांनो, ठेका बघू शकता, नादखुळा क्वालिटीची म्हैस आहे. कोणत्या जाती ती?
मसान.
मसांमध्ये का?
हा.
मित्रांनो, म्हैस बघा, एकदम मासांमध्ये प्युअर क्वालिटीची म्हैस आहे आणि नाथखोळा अशी दिसते बाजारात. आता सध्या बाजार संपत आलाय आणि त्यांच्याकडे एकच शिल्लक राहिले आता.
एकच शिल्लक राहिली.
पुढच्या बाजार येईन का माल?
पुढच्या बाजूला चार पाच राहते.
चार बाजारात आहे का?
हा.
आणि बाजारात इतर दिवशी आपल्याकडे अवेलेबल असतो का?
हा असतं ना.
असतो का?
असतं वाटलं तर माझा नंबर घ्या वाटलं तर.
सांगा नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस सोळा सदोतीस चोवीस.
मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर दादाचा नंबर आहे. आणि आपला गोठा कुठे आहे?
भेंडा भेंडा कट कारखान्यावर.
भेंडा कारखान्यावर आहे का?
हा.
मित्रांनो, बघू शकता, भेंडा कारखान्यावर त्यांचा गोठा आहे आणि तिथे इतर दिवशी म्हशी उपलब्ध असतात. तर तुम्हाला असे खरेदी करायचे असतील तर त्यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, हे बघा तुम्ही, या हरियाणा गुजरातच्या म्हशी आहेत. एकदम नाथखोळा भाकड म्हशींचे दावण आहे. क्वालिटी बघू शकता म्हशींची, एकदम क्वालिटी जबरदस्त आहे. प्युअर सगळ्या मुर्रा हरियाणा म्हशी आहेत आणि हे एकदम नाथखोळा म्हशी आपल्याला जर खरेदी करायची असेल तर मी त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर देतो. तुम्ही नक्कीच त्यांना संपर्क करू शकता आणि अशा क्वालिटीची जाफर म्हशी खरेदी करू शकता.
त्या म्हशीला काय करणार हे ते म्हशीचं गाजरावणी सगळी.